उपस्थित इतकी हे झालं की आज सरकाराच्या विरोधात जो किती उद्रेक जातो असा जो संतापाची लाड असा ही आज हातून दिसून येत आज ज्या पद्धतीन आज सरकार सीएम असो हेल्थ मिनिस्टर असो आज ज्या पद्धतीन आज प्रत्येक फावटी पेडणेकरांचे जो काय अन्याय करीत येफ फुटलेले असा हल्लीच आम्ही हरमाला तुम्ही पहिल्यात मशाल मिरवणूक झाली त्याचं आज दुसरं आम्ही हंगासर ह्या हॉस्पिटलाक लागून आय जी मशाल मिरवणूक आज ऑर्गनईज केलेली असा फाटले चार पाच दीस उपोषण साती उपोषण झाले आणि जो आज इतकं लोक जो आमचा क्राऊड भरलेलो असा आज हातून किती पण असा ते कळून येथे असा सबंद गोयकारांना आणि आज आता आणि पुढे किती जात त्याचं पत्तो ना तितलो सामको लोकांचा एक संताप असा कळ इतलं सांगायचं असा आता माजी मुख्यमंत्र्यांनी ह्या धरणे आंदोलनाक सपोर्ट दिलो तो हंगा सपोर्टाक बसलो आणि त्याच्या फाटल्यान हॉटेल त्याचे सील केले ह्याचे किती सांगू शकता तू ते हॉटेल पळय त्याचे न्हू ते त्याने स्वतः आपण प्रेस दिल्लो आहा ते कोणाक चलोवपाक दिल्ले आसा ते हांगा राजकारण आमकां नाका आमी येयल्यात हांगा तुवें हॉस्पिटल कृती समिती हेंच्यानी जो आवाज दिल्लो आहा त्या आवाजा पोटी हांगा येयल्ले आसात आमकां जे हॉस्पिटल जाय जे तुम्ही हॉस्पिटल नवी इमारत बांधल्या ते जी एम सी लिंक जाय आणि त्याचं जो इन्फ्रास्ट्रक्चर असा जे जे किती डॉक्टर्स येतले जी एम सी त्याच पद्धतीने हंगा डॉक्टर येऊन त्याच पोट तिडकीन हा सगळा उपस्थित लोक असा सोडचे ना सो रे सोडचे ना सोडचे ना रे सोडचे ना

सोदतात नाल्यार तेंचेणी करून दाखोवचो येस ओके हॅलो सगळें विनंती करता की आता खास करून ड्रेस पाव आमी वेलकम सगळ्या विनंती करता ते आमी दोन लायनीन दोन रायनीन आम्ही सुरू करतले हांगा इनोग्रेशन असा जे आमचे पंच सरपंच आसा ताची बायट आसतली ना आनी हांगा सुद्दां सुरळीत पिसफुली आमी दोन रायनीन फुडें प्रोसीड जातलें